हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर नवीन जाहिरात आलेली आहे पुणे महानगरपालिकेमध्ये आहे. 10 जागासाठी ही भरती जाहीर केलेली आहे 2025मध्ये. तर इथं आपण पाहिलं, इथे पाहिलं आपण तर एकूण रिक्त पदे 12 आहेत. नोकरीचे ठिकाण आपल्याला पुणे इथेच आहे नोकरीचं, म्हणजे सिटीमध्ये तुम्हाला हे जॉब भेटणार आहेत. अर्ज करण्याची जी पद्धत आहे ती ऑफलाईन आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन तिथे फॉर्म भरावा लागेल. त्यांचा एक फॉर्म असेल त्या एका फॉर्मॅटमध्ये विशिष्ट, आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे पूर्ण डिटेल्स भरायचे असतील. अर्ज करण्याची शेवटची तारीख दिलेली आहे त्यांनी 30 एप्रिल अशी दिलेली आहे. तर अर्ज जास्तीत जास्त 30 एप्रिलपर्यंत करू शकता तुम्ही. आणि अर्ज करण्याचा पत्ता दिला त्यांनी, Integrated Health and Family Welfare Society, Pune, Pune महानगरपालिका, शहर क्षयरोग केंद्र, डॉक्टर कोटणीस आरोग्य केंद्र, गाडीखाना, शुक्रवार पेठ, मंडईजवळ, शिवाजीनगर रोड, पुणे. म्हणजे हे मंडई म्हणजे पुण्याच्या एकदम मधोमध असेल, ठीक आहे. <clears throat> स्वारगेटपासून जवळच हे आहे, ठिकाण आहे. तर इथे जाऊन तुम्ही शिवाजीनगर आणि स्वारगेट दोन्हीपासून जवळचं ठिकाण आहे, वॉकिंग डिस्टन्सवर आहे. तर ह्या ठिकाणी जाऊन तुम्हाला प्रत्यक्ष फॉर्म भरायचा आहे, ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे, 30 तारखेच्या आत जाऊन फॉर्म भरायचा आहे. पहा इथं नेम, पोस्टाचं नाव आहे District PPM Coordinator, Senior Treatment Supervisor आणि BT Health Advisor आहे. वॅकन्सी एकूण 10 आहेत. सॅलरी खाली दिलेलीच आहे त्यांनी. वेबसाईट आहे बघा इथे WWW हे www.pmcgovernment.in, इथे जाऊन आपल्याला पूर्ण डिटेलमध्ये माहिती भेटू शकते. ॲप्लिकेशनचा मोड जे आहे ते ऑफलाईन पद्धतीचा, म्हणजे तिथे जाऊन फॉर्म भरायचा आहे. जॉब लोकेशन हे पुण्याच्या ठिकाणीच असणार आहे. लास्ट डेट, शेवटची जी तारीख आहे त्यांनी 30 एप्रिल 2025 अशी सांगितलेली आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन इथं सांगितलं त्यांनी, पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे किमान पोस्ट ग्रॅज्युएशन पाहिजे आपल्याला किंवा 1 year experience of working in the field of communication, ACSM, म्हणजे याच्यासाठी एक्सपिरियन्स पण लागणार आहे आपल्याला. सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझरसाठी बॅचलर डिग्री म्हणजे ग्रॅज्युएशन पाहिजे तुम्हाला, ठीक आहे. आणि TB health व्हिजिटरसाठी ग्रॅज्युएशन पाहिजे, इन सायन्समध्ये पाहिजे तुम्हाला. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं सांगितलं तुम्हाला पेमेंट जी आहे 20,000 प्रति महिना राहणार आहे. सिनियर ट्रीटमेंट सुपरवायझरसाठी पण 20,000 पर महिना राहणार आहे आणि TB health सुपरवायझरसाठी प्रति महिना 15,500 राहणार आहे. याच्यासाठी वयाची अट हे आहे, शासकीय अधिकारी असल्यास 65 वयापर्यंत तुम्ही हे करू शकता. 60 वर्षानंतर उमेदवारांना जिल्हा शल्य चिकित्सालय यांच्याकडून शारीरिकदृष्ट्या पात्र असल्याचे प्रमाणपत्र पण तुम्हाला घ्यावं लागणार. म्हणजे 60 वर्षापेक्षा जास्त असेल तुम्हाला हेल्थ सर्टिफिकेट तिथं दाखवावं लागणार आहे. ॲड्रेस तर आपण आधीच पाहिलेला आहे, इथं इंटिग्रेटेड हेल्थ वेलफेअर शुक्रवार पेठमध्ये आहे, नियर मंडई आहे आणि स्टार्टिंग डेट याची 17 एप्रिल होती आणि शेवटची दिनांक आहे 30 एप्रिलपर्यंत शेवटचं तुम्हाला फॉर्म भरता येईल. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे job vacancy पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.